नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? नक्कीच चांगले असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जर तुम्ही सतत उदास राहत असाल, ओके, आपल्यावरती तेज नाही आहे, आपला कलर कुठलाही असो, काळा असो, गोरा असो, गहूवर्णी असो, कलरला महत्त्व नाही आहे, परंतु चेहऱ्यावरती तेज असणं, चेहरा आपण म्हणतो ना टवटवीत असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपण जे काही बोलतोय, मग ऑफिसमध्ये असो, घरी असो, मित्रांमध्ये असो, आपण जे काही बोलतो ते लोकांनी ऐकलं पाहिजे, लोकांवरती प्रभाव पडला पाहिजे. किंवा बोलण्यामध्ये काही अडचणी आहेत, मनामध्ये भीती आहे, आपण बोलू शकत नाही, आपल्या इच्छा आपण प्रकट करू शकत नाही. त्याचबरोबर आपल्या मुलांची बुद्धिमत्ता वाढण्याकरता बुद्धिमत्ता वाढण्याकरता त्याचबरोबर आपला बिझनेस स्किल वाढण्याकरता, सर्व ऐहिक भौतिक सुख मिळण्याकरता तुम्हाला छोटासा, अगदी छोटासा उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या सर्व ज्या काही अडीअडचणी आहेत सांगितल्याप्रमाणे त्या दूर होतील, तुमचं तेज वाढेल, बुद्धी वाढेल, बोलण्याचं स्किल वाढेल. यासाठी फक्त काय करायचं आहे, तर तुम्ही रात्री झोपताना वेलची किंवा विलायची आपण म्हणतो ती आणि खडी साखर ह्या दोन वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्या रात्री झोपायच्या पूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत आणि सकाळी उठल्यानंतर अमावस्या पोटी ते प्राशन करायचे, जे काही पाणी आहे ते प्राशन करायचं आहे. हे तुम्हाला फोर्टी टू डेज बेचाळीस दिवस हा उपाय करा. नक्कीच ज्या काही तुम्हाला गोष्टी सांगितल्या त्या नक्कीच पूर्ण होतील, अडचणी दूर होतील. फक्त बेचाळीस दिवस करून बघा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.